राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गट आणि अजित पवार गट हे दोन्ही एकत्र येणार या चर्चा आपण गेल्या काही दिवसांपासून ऐकतोय. मात्र आता या दोन्ही पक्षांची युतीच होणार आहे का, त्याला युतीला वेग आलाय का, या चर्चा देखील आता माध्यमांमध्ये जोरदार सुरू आहेत. शरद पवार यांनी अलीकडेच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील निर्णय प्रक्रिया किंवा धोरण ठरवण्यात सहभागी होत नाही असं विधान केलं. त्यामुळे आता आमच्या गटाला म्हणजेच शरद पवारांच्या गटाला अजित पवार यांच्या सोबत जायचं असेल तर त्याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं म्हणत युतीचा चेंडू शरद पवारांनी सुप्रिया सुळेंकडे टोलावला. आणि मग काय, पवारांनी सर्व सूत्र नव्या पिढीच्या हाती सोपवल्याचं सांगत त्यांचे हात वरती केले. आता म्हणूनच अजित पवार गट आणि शरद पवार गट हे एकत्र येणार असल्याच्या चर्चांनी जोर धरलाय. मात्र याविषयी अजितदादा गटातील एका नेत्याने महत्त्वाचा दावा केलाय, एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय. नक्की ते युती संदर्भात होणाऱ्या चर्चांबद्दल काय म्हणालेत, अजितदादांनी त्या नेत्यांना याबद्दल काय सांगितलंय, सूत्रांच्या हवाल्याने याबाबत बातम्या माध्यमांमध्ये आल्यात, ही महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं. त्यामुळे जास्त वेळ न दवडता आपण या विषयाला सुरुवातीपासून सुरू करूया. माझं नाव ओमकार साळवी आणि तुम्ही पाहताय prime time maharashtra. तर माध्यमांना मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार आणि एबीपीच्या वेब आर्टिकलनुसार अजित पवारांनी एक महत्त्वाचा संवाद त्यांच्या पक्षातील पदाधिकारी आणि नेत्यांबरोबर साधलाय अशी माहिती मिळते. या संवादात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील पदाधिकाऱ्यांकडून पक्षाला रामराम करण्याची, म्हणजे पवार गटाच्या पक्षातील नेते हे त्या पक्षाला रामराम करण्याची हालचाल करतायत म्हणून शरद पवारांकडून पक्ष एकत्रीकरणाबाबतचे सुतोवाच करण्यात आलेत आणि याच शक्यतेमुळे शरद पवारांनी ते वक्तव्य केलंय असं अजित पवार यांनी म्हटल्याचं सांगितलं जातंय. यावर सुप्रिया सुळे किंवा शरद पवार गटातील नेते आता काय प्रतिक्रिया देत आहेत हे देखील पाहावं लागणार आहे. आता अजित पवार यांनी जे वक्तव्य केलंय ते कुठे केलंय तर मंत्री दत्ता भरणे यांच्या शासकीय निवासस्थानी. नुकतीच तिकडे राष्ट्रवादी अजितदादा गटाची एक बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवारांकडून आमदारांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यावेळी सध्या दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत वरिष्ठ पातळीवर कोणतीही चर्चा नाहीये अशी माहिती अजित पवार यांनी त्यांच्या आमदारांना त्या बैठकीत दिली असल्याचं म्हटलं जात आहे. पुढे त्यांनी उपस्थित असलेल्या नेत्यांना म्हटलं की शरद पवारांकडून जे वक्तव्य आलंय त्यानुसार मला असं वाटतं, म्हणजे अजितदादांना असं वाटतं की आगामी निवडणुकांमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने आपल्या राष्ट्रवादी सोबत गेले पाहिजे अशी आमदारांची भूमिका आहे, पवारांच्या आमदारांची भूमिका आहे आणि यातून पक्षातील गळती थांबवायची आहे याच हेतूने शरद पवारांनी हे वक्तव्य केलंय असं अजित पवार यांनी बैठकीत सर्वांना सांगितलंय.
आता याच बैठकीत अजित पवार यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागा असे देखील आदेश दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजे अजितदादा गटाची नुकतीच साप्ताहिक आढावा बैठक देखील पार पडली. या बैठकीत पक्षाचे ज्येष्ठ नेते, मंत्री महोदय, खासदार, आमदार तसेच पक्षाचे प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी सर्वांशी सविस्तर संवाद त्यांनी साधला अजितदादांनी आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं तत्काळ तयारीला लागा असे निर्देश त्यांनी तिकडे दिले. यासोबत पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबवा, युवा वर्ग आणि शेतकऱ्यांना तसेच समाजातील सर्व घटकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहात आणा आणि सदस्य नोंदणी अभियान राबवा अशी एकूण एकंदरीतच महत्त्वाचं नियोजन करण्याचे एक निर्देश दिलेत. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा अजितदादांची बैठक पार पडते त्यानंतर आज शरद पवार गटाची देखील एक महत्त्वाची बैठक दुपारी होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू असताना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी राज्य कार्यकारिणीची बैठक बोलावल्यानंतर या बैठकीत आता काय निर्णय होतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अजितदादांनी तर सांगितलंय की वरिष्ठ पातळीवर काही चर्चा होणार नाहीये. मग आज दुपारी दोन वाजता चौदा मेला मुंबईतील पक्ष कार्यालयात ही बैठक होईल. त्यानंतर काही महत्त्वाचे अपडेट्स येत आहेत का, म्हणजे वरिष्ठ पातळीवरती जर चर्चा नाही आहेत तर या बैठकीनंतर ते चर्चा सुरू होणार आहेत का, हे पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे. या बैठकीत दोन्ही म्हणजे आता अजित दादांची बैठकीनंतर जी शरद पवारांच्या पक्षाची बैठक होणार आहे दुपारी आज, या बैठकीमध्ये राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत मंथन होणार का याची चर्चा सध्या जोर धरू लागली. ही राज्यातील नव्या समीकरणाची नांदी आहे का आता प्रश्न डोकावतोय, असा प्रश्न आता डोकावतोय. जर आपण राष्ट्रवादीच्या फुटीचा बॅकग्राऊंड पाहतो तर आपल्याला लक्षात येतं की दोन्ही पक्षांनी आम्ही वेगळं झालोय असं कधीच म्हटलेलं नाहीये. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीनंतर त्यांनी कधीच एकमेकांवर टीका केली नाहीये. या उलट ते बरेच वेळा एकत्रच दिसलेत. आता एकत्र दिसण्याचा क्रम मी तुम्हाला सांगतो, मग आपल्याला समजतं की हे मनोमिलन कशा पद्धतीने जवळ आलंय आणि ही युतीची सुरुवात तर नाही ना, असा प्रश्न आपण का निर्माण करतोय हे तुम्हाला एकंदरीत जी एकत्र कसे भेटलेत, कधी कधी भेटलेत हे सांगितल्यानंतर आपण तो जो आढावा घेऊया की या युतीच्या चर्चा का सुरू आहेत. दहा एप्रिलला अजित पवार यांच्या मुलाचा साखरपुडा पार पडलेला, तेव्हा पवार कुटुंब एकत्र आलेलं. त्यानंतर लगेचच तीन दिवसाने म्हणजे तेरा एप्रिलला रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला पुन्हा शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले. मग एकवीस एप्रिलला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट कार्यक्रमातही ते एकत्र आले. यानंतर दोघात खासगीमध्ये बैठक देखील झाली अशा चर्चा सुरू झाल्या. नंतर आठ मेला शरद पवारांनी ते मी निर्णयात सामील होत नाही असं सूचक वक्तव्य केलं. हे सगळं सुप्रिया सुळेंकडे आहे हे सूचक वक्तव्य केलं. आणि नऊ मेला कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पुण्यतिथीनिमित्त शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकत्र आले आणि याच कार्यक्रमात अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये अनेक दिवसानंतर हास्य विनोद पाहायला मिळाला. आता या सर्व क्रोनॉलॉजीमुळे युतीच्या चर्चांना उधाण आलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचे मत देखील काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही याच प्रकरणावर जे युतीचं प्रकरण आहे त्यावरतीच बिहार निवडणुकीनंतर सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होऊ शकतात का, ही शक्यता नक्की काय आहे यावर एक व्हिडिओ केलाय, तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. आता तो तुम्हाला सजेस्ट झाला असेल. बाकी याबाबत अजून महत्त्वाचे अपडेट्स काय येत आहेत, दुपारी बैठकीनंतर काय होणार आहे हे मी तुम्ही आम्ही तुम्हाला अपडेट देतच राहणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा prime time Maharashtra. धन्यवाद.